मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण अनवट वाटेवर निघालोय, पण यावेळची अनवट वाटेवरची भटकंती ही सर्वार्थानं वेगळी असणार आहे. वेगळी म्हणायचं कारण की आपण यावेळेला कुठल्याही ठिकाणाला भेट देणार नाहीये, तर एका अनवट वाटेवरच्या अवलिया माणसाला आपण भेट देणार आहे. आपण आता चाललोय त्यांच्याच घरी. त्यांचं नाव आहे सर्जेराव जाधव. आपण लहानपणी टोपीवाल्याची गोष्ट ऐकली होती की तो टोप्या वळून शहरात विकायला जायचा, पैसे कमवायचा, पण आपण खरा टोपीवाला कधी बघितला नव्हता. आज आपण या भटकंतीमध्ये खरा टोपीवाला बघणार आहे. आणि ह्या टोपीवाला साधा सुद्धा नसून हा केवड्याच्या पानांपासून टोप्या बनवतो. तर आपण जसं मगाशी म्हणलो तसं आपल्याला आता भेट होती या दोन व्यक्तींची. हे pangariचे माजी सरपंच विठ्ठलभाऊ पवार आणि हे सर्जेराव जाधव, ज्यांच्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. हे ह्यांचा हे कलाकार आहेत, हे केवड्याच्या पानापासून टोप्या बनवतात. तर ह्यांचा आपण पुढचा प्रवास आता ह्यांच्याबरोबरच करणार आहे. टोपीची सुरुवात कशी होती, म्हणजे चांगल्या पद्धतीनं कशी बनवली जाते ही आपण बघणार आहेत. ह्यांच्या डोक्यावर ज्या टोप्या आत्ता दिसत आहेत ह्या आपण केवड्याच्या पानापासूनच बनवलेल्या टोप्या आहेत. त्याच्याबद्दल आपण अजून पुढं सगळे व्यवस्थित जाणून घेऊ. तर
आता आपण केतकी जायचं आहे केवड्याच्या रानात.
बर,
हा, तिथं kewra आणायचा आणि मग तिथून पुढं मग कशा प्रकारे टोप्या बनवल्या जातात त्या मी तुम्हाला सर्व प्रकारे दावत.
ही केवड्याच्या बनाकडे जाणारी वाट तशी खडतर आहे. बघू आपल्याला ते आता कसं नेत आहेत. आता आपल्याला समोर जे दिसतंय ते केवड्याचं बन आहे. आपण आता तिथे जाऊया.
केवढं पाणी भाऊ, फुल पाणी.
हलकी आहे बघा.
ही वाट जरा अवघड आहे, दगडांवर सगळ्या शेवाळा आलंय, त्यामुळं आपल्याला काळजीपूर्वक आता जायला लागतंय. आपण आता केवड्याच्या बनाच्या आत निघालोय. आपण बघू शकतो ही केवड्याची जी पानं आहेत, आपण घरात जो kewra बघतो त्याची पानं आणि ही निसर्गात जो kewra येतो त्याची ही पानं, ह्यातला तुम्ही फरक बघू शकता.
आता आपण इथून kewra पाहायचा, kewra घेऊन जायचा आणि त्याच्यापासून टोप्या कशा बनतात ते मी तुम्हाला संपूर्णपणे दाखवतो.
आता आपण चाललोय केवड्याची पानं तोडायला. आता हातमोजे घालून हे काम करायला लागतं, कारण केवड्याचं जर पान बघितलं आपण तर त्या पानाला काटे भरपूर असतात, त्यामुळे ते काटे हाताला टोचतात, त्यामुळे ते आता हातमोजे घालून ते केवड्याची पानं कट करते. आपण आता पानं तोडलेली बघू शकतो. आता ह्याच पानांपासून आपल्याला टोप्या कशा बनवायच्या हे आपल्याला सर्जेराव दाखवणार आहे. आपण आता केवड्याची पानं काढली आहेत आणि ही पानं घेऊन आता आपण सर्जेरावांच्या घरी चाललोय. घरी ते हे केवड्याच्या टोप्या बनवतात ह्या पानांपासून. चाललोय सर्जेरावांच्या घरामध्ये. आपल्याला आता इथं दिसतंय ही केवड्याची पानं जी तोडून आणली होती ती इथं लावली आहेत. आता आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ की आता ह्याच्या पुढं टोपीची प्रक्रिया कशी होती. हे टोप्या जसं आपण म्हणलं की हे घरातच बनवतात टोप्या, तर ह्या टोपीची पहिल्यापासून ते शेवटपर्यंत टोपी बनवण्याची पद्धत काय ते आपण जरा त्यांच्याकडनं समजून घेऊ. तर तुम्ही सांगाल की पहिल्यांदा तुम्ही काय करता, नंतर काय करता?
आम्ही आता पहिल्यांदा आम्ही हे काटे काढून घेणार.
त्यांना सवय असल्यामुळे त्यांनी हातामध्ये हातमोजे घातलेले नाही आहेत, कारण त्यांचा तो सराव आहे. पण हे काम हातमोजे घालून घालूनच इतर लोकांना करायला पाहिजे. नाही
आणि एका पानाला तीन ठिकाणी असतात बघा.
एका अच्छा, मध्ये पण हे काटेच आहेत का?
हे लय मोठे असतात.
हे आहेत ते?
हा हा, हे हे काटे आहे.
हां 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 हां, ओके ओके, आलं लक्षात. आता तुम्ही काय करणार ह्याच्यापासून?
आता पट्टी तयार करणार याच्यापासून.
बर.
आपल्या साईजची आपण ही पट्टी तयार करून घेतली.
आता आपण प्रत्यक्ष आपण आत्ता बघितलं की त्या पट्ट्या तयार कशा करतात. आता आपण बघू की ह्या ज्या पट्ट्या काढल्या आहेत एक मापाच्या, त्याच्यापासनं वेण्या तयार कशा करतात, कारण ह्याच वेण्या पुढं टोपी बनवण्याकरता उपयोगी पडणार आहेत. वेणी ही तीन पट्ट्यांपासून तयार होती का?
हो, तीन पट्ट्यांपासून तयार होते.
बरं बरं. आता आपण बघू शकतो की प्रत्यक्ष ते वेणी कशी तयार करतात. वेणी बनवायला सुरुवात केली.
आणि ह्या वेणीमध्ये डिझाईन पण लपवून ठेवलेली आहे.
बर,
हा, ह्या वेणीमध्ये डिझाईन लपवून ठेवलेली आहे. वेणी पूर्ण झाली आपल्याला लक्षात येईल आणि मी ते दाखवतो.
म्हणजे ज्या पद्धतीची टोपी असेल त्या पद्धतीची वेणी बनवायला लागते थोडक्यात, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हम्म. हा हो हो.
आता ही वेणी कशी करायची हे आपण बघितलं. एक टोपी बनवण्यासाठी किती वेण्या लागतात साधारण? का त्या
हे बावीस मीटर बावीस मीटर वेणी लागते टोपीला लागते.
बावीस मीटर एका टोपीला वेणी लागते. बर बर
आणि ह्या वेण्यामध्ये ह्या वेण्यामध्ये डिझाईन लपवून ठेवलेली आहे.
त्यातली कला आहे ती सांगा.
बर.
ही ही बघा, ही पानाडी आहे अशी, ही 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 डिझाईन लपवून ठेवलेली आहे.
हां हां हां, बर बर, ओके, आलं लक्षात. आता आपण वेणी कशी बनवतात हे आपल्याला समजले.
हो
अशा तुम्ही वेण्या काही बनवून ठेवल्या आहेत त्या जर आम्हाला दाखवा की.
हो.
आधी खूप टोप्या बनवायचं म्हटलं तर आधी खूप तयारी करायला लागते, तर तयार या तयारीचाच भाग म्हणजे ह्या वेण्या आहेत.
बॉक्स भरून ठेवलेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत.
बर, इथं पण आपल्याला काही वेण्या दिसतात. अजूनही आपण काही वेण्या इथं आपण अजूनही काही वेण्या इथं बघू शकतो.
आणि हे
तर आता आपण आता वेण्याच्या पुढचा टप्पा काय हे आता सर्जेरावांकडनं समजून घेऊ. आत्तापर्यंत आपण यांची बघितली वेण्या बनवतात, आता आपण त्याच्या पुढच्या टप्प्याला सुरुवात करतोय.
हम्म.
तुम्ही त्या वेण्या तयार केलेल्या त्या, बरोबर?
हा.
आता ही वेणी तुम्ही एकमेकाला जोडणार का ह्या सगळ्या, का काय आता कसं करणार तुम्ही?
नाही, ही ही वेणी राऊंड मध्येच घुमवून हे करणार.
बर.
जराशी मोठी होईल चकती.
केवड्याच्या पानाच्या वेणीचं शिवण कसं होतंय हे आपण आता बघतोय.
आता हे शिवलेलंच अशी टोपी बनती का काय? आता तुम्ही सांगा काय होतं,
हा, ह्या टोपीचं मूळ आहे. हे मूळ हे असं आहे. असं ही टोपी ही अशी हा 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 पूर्ण ही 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 शिवत जायच.
म्हणजे पूर्ण हे शिवत जाता आणि म्हणजे थोडक्यात हे शिवून झालं की हा आकार असा तयार होतो.
हा तयार होतो तयार होतो तयार होतो.
आणि मग ह्याच्या पुढे तुम्ही आता काय करता ते,
ह्याच्या पुढे ही टोपी
मग ह्याच्या पुढे पण हे असंच ही वेणी याला जोडून
हा हा ही जोडून सरळ हे सरळ प्रकारे घेतो,
आपण बघू शकतो की हे कसं वीण येते आणि कशी टोपी ते टोपीचा खालचा भाग हा तयार होतो.
हा तयार होतो.
बरोबर. ह्या ह्या टोपीला साधारण किती वेळ लागतो तुम्हाला एक टोपी बनवायला?
एक टोपी बनवाय तरी पाच सहा तास लागतात. तो हस्तकला आहे, मशीनचं काम कमी आहे.
आणि अशा किती पद्धतीच्या तुम्ही टोप्या बनवल्या ते जरा आम्हाला दाखवा की.
हा दाखवतो बघा.
हम्म.
ही हा एक प्रकार आहे. ही सफारीव चालतो, हा सफारीव चालतो.
हम्म. बर
ह्या एक लेडीज आहे, हा एक, हे बँड वेगळं आहे, हा बँड वेगळा आहे, हा हा बँड वेगळा, ही पट्टी वेगळी, ही क्रिकेटवाल्यांची, हा ही गोल आहे, हा गोल आहे.
बर. हम्म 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 हम्म.
मग असं आपल्या हातावर आहे ते बँड बनवणं. अशा अनेक प्रकारचे मी टोप्या बनवतो. हो,
मला एक सांगा, तुम्ही फक्त टोप्याच बनवता का आणखीन काही ह्याच्यापासून काही बनवता दुसरं काही?
याच्यापासून जॅकेट बनवतो.
जॅकेट पण बनवता, ते दाखवा की कसं आहे ते आम्हाला जरा.
हा, हे लेडीज जॅकेट आहे.
बर
हे अशा प्रकारे इथे घुंगरे येणार,
बर
अशा प्रकारे हा गळा येणार आहे, इथे इथे किल्पा येणार,
बर. हम्म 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 हम्म.
असा गळा जु जुळतोय ना असा.
असं एक लेडीज जॅकेट आहे पूर्ण पूर्ण.
हा, आणि हे आहे ही बॅग शोल्डर.
हे बॅक साईड, अच्छा हे शोल्डर, म्हणजे हे सगळं एकत्र केलं तर एक जॅकेट जॅकेट पूर्ण होणार.
हा जॅकेट जॅकेट तयार आहे. हा, अशा प्रकारे ब बनवू शकतो, बनवू शक बनवू शकतो, बरोबर बनवू शकतो.
वा वा. असे जेंट्सची पण जॅकेट तुम्ही बनवू शकताय, त्याला काही प्रश्न नाही, बरोबर ना? म्हणजे ही ही कला जी आहे ही फक्त टोप्यांपुरती मर्यादित नसून हे तुम्ही ह्याच्यापासून जॅकेट्स पण ते बनवतात, हे विशेष आहे. मला एक सांगा, हे टोप्या बनवताय, जॅकेट बनवताय, हे तुमच्याकडे ज्ञान जे आहे ते आलं कुठनं?
मी एका गारमेंटमध्ये मास्टर होतो, मॅनेजर मास्टर होतो, शॅम्पल मेकर.
बर बर बर
तर त्या बाहेरच्या लोकांच्या पार्ट्या यायच्या, तर त्यांना काय आवडतं नेमकं, त्यामुळं अमेरिकेची पार्टी आमच्या डोना मॅडम होती.
बर
त्यामुळं ती तिच्या आवड आवड निवड, तिच्या कलर मॅचिंग आणि डिझाईन, ती माझ्या लक्षात आलं की परदेशी लोकांना काय आवडतं.
बर बर.
हां, त्यामुळं मी शोध लावत गेलो. मी शॅम्पल मेकर असल्यामुळं मी प्रयत्नानं एक वर्षानंतर हे मला साध्य झालं.
म्हणजे आणि मग तिथनं मग केवढ्यापासून हे बनवायचं हे कसं काय तुमच्या लक्षात आलं?
कारण की kewra आमच्या शेतीच्या बाजूला आहे आणि एकदम हा थंड असतो. इरल्याला पहिला वापरायची, तर इरल्याला.
हा, म्हणजे इरला हा शब्द कदाचित पहिल्यांदा काही लोकांनी ऐकला असेल, पण इरला हा ग्रामीण शब्द आहे. बर.
आता आमचे शेरडवाले शिवराम, त्यांना मी एक टोपी दिली होती आणि दोन वर्ष टिकली कंटिन्यूस.
दोन वर्ष टिकली एक टोपी. बर बर.
हा शे शेळेवाल्याकडे.
आपण बघू शकतो ही रात्री त्यांनी पाण्यात ठेवली टोपी. आता ही काढा बाहेर तुम्ही. तर बाहेर काढल्यानंतर आहे ना हिचा रंग हिरवट झालाय. ही टोपी आहे ना ही केली तेव्हा अशी होती आणि आता ही टोपी अशी झाली, कारण या टोपीने सगळं पाणी शोषून घेतले.
हम्म.
त्याच्यामुळे ही टोपी जेव्हा आपण घालू तेव्हा ही कायम थंडावा देणार ह्याची गॅरंटी.
हम्म.
तर बघितलं या टोपीची वैशिष्ट्य किती आहेत. एकतर थंडावा देते, केवड्याची आहे, त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की इको फ्रेंडली ही टोपी आहे, बरोबर ना.
हा, इको फ्रेंडली, eco friendly, eco friendly.
यात प्लास्टिकचा अजिबात वापर नाहीये.
नाही.
आपण आता या व्हिडिओमध्ये या केवड्याच्या पानांच्या टोप्या कशा करतात हे आपण बघितलं. अगदी केवड्याची पानं कशी काढतात, नंतर त्याला वेण्या कशा बनवतात, शिवतात कसा, हे आपण आता सगळं ह्याच्यामध्ये बघितलंय.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला दिसलं असेल की ही कष्ट किती आहेत या टोप्या बनवण्यामध्ये. आपण एक काम करू, साधारणपणे या टोप्यांची किंमत किती आहे हेच सर्जेरावांना विचारून घेऊ. मला सांगा ही ह्याची किंमत किती आहे?
याची कि- किंमत आहे तीनशे रुपये याची.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हे बघा, ही एक टोपी बनवली यांनी. ही एक खरंच स्पेशल डिझाईन आहे या टोपीचं. म्हणजे आपण घालून बघू म्हणजे ही टोपी कशी दिसतेय हे आपल्याला घातल्यावर कळेल.
हो,
या टोपीची किंमत किती? तीनशे रुपये साधारण.
तीनशे रुपये.
ही तीनशे रुपये किंमत आहे. अजून एक हा अजून एक टोपी बघू.
कारण ह्याला वेळ जास्त जातोय.
ही टोपी आहे. या टोपीची किंमत
ह्या टोपीची किंमत दोनशे रुपये आहे.
या दोनशे रुपये आणि याला वेळ कमी जातो.
दोनशे रुपये. याला थोडा कमी वेळ जातोय, कमी जातोय.
आणि ही जी टोपी आहे ही आपण ही म्हणू, बरोबर का ना किती ह्या टोपीची किंमत किती?
हां हा, याची तीनशे रुपये. याला तीनशे रुपये.
ह्याची पण तीनशे रुपये किंमत आहे.
याला kewra जास्त जातोय.
म्हणजे तुम्ही बघा की एवढं काम करून या टोप्यांची किंमत तशी रिझनेबल आहे. तर माझी एक सर्वांना विनंती राहील की ह्यांना कुठली मदतीची अपेक्षा नाहीये. आपण एकच मदत करू की ह्यांच्याकडनं टोप्या विकत घेऊ.
हम्म.
टोप्या विकत घेतल्या तर ह्यांच्या त्याला काम मिळेल, अजूनही चांगल्या पद्धतीने ह्या टोप्या करू शकतील.
ब- बरोबर.
त्यांच्या अजूनही पुढे इच्छा आहेत की टोपी फास्ट कशा होतील, काही नवीन मशीन आणायची असतील, काय आणायची असतील तर ते तुम्ही आणू शकता.
हम्म. हो हो, आणू शकतो.
आणि अजूनही या टोप्या आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोस्ट करतील.
पोचू पोचवू शकतो.
आता हे गाव pangari गाव आहे. ह्या गावामध्ये रेंज नाहीये किंवा इथे येण्यासाठी सोयीस्कर वाहन नाहीये.
सोय नाही, वाहन नाही, वाहन नाही.
तर कुणालाही या टोप्या पाहिजे असतील तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आपण टोप्यांची किंमत बघितलेलीच आहे किती आहे. ह्या यूट्यूब व्हिडिओवर जो नंबर दाखवलाय त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. तुम्हाला टोप्या घरपोच पोहोचवल्या जातील. घरपोच पोचवायच्या असतील तर त्यासाठी जे काही कुरिअर चार्जेस लागतील ते आपल्याला वेगळे द्यायला लागतील. तर लवकरात लवकर संपर्क करा, म्हणजे ह्या टोप्या आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येतील.
पोचवतोय. आता उन्हाळा आहे.
परत एकदा सर्जेरावांचे धन्यवाद की आपल्याला त्यांनी माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.